आपल्या वंदना माने आणि
माने. माने नाही, वंदना शिंदे.
शिंदे. नाही,
सौराष्ट्रमध्ये गेलो होतो.
हे मध्ये बोलले की असं होतं.
सौराष्ट्रमध्ये गेलो होतो. सौराष्ट्र म्हणजे गुजरातचा एक भाग.
हो.
आपल्या इथले एक कार्यकर्ते ज्या सोलापूरच्या वारल्या, काय नाव त्यांचं?
शालिनी ओक.
शालिनी ओक.
हा, शालिनी.
शालिनी ओक यांची बहीण तिथे ह्याच्या बडोद्याला होत्या. मग आम्ही परत येताना आम्ही बडोद्याला, मी निपाणीकर आम्ही दोघं तिघं तिथं थांबलो आणि तिथल्या गुजरातचे काही लोक आम्हाला भेटायला आले होते. ते काय म्हणाले ते तुम्हाला सांगतो. मी आता मगदुमांचा रेफरन्स घेऊन तुम्हाला सांगायचं आहे की आमचे सगळ्या लोकांना म्हणजे महाराष्ट्राचे मराठी बोलणारे 1 लाख लोक बडोद्यात आहेत. तुमची सगळी पुस्तकांना आम्हाला मराठी पण येतं ना, आम्हाला गुजराती पण येतं, आम्ही सगळी भाषांतर गुजरातीमध्ये करू, तिथं तुम्ही प्रशिक्षण घ्या. परंतु काय झालं की पुढं ते दंगल बिंगल झाली, ते आपलं ते थांबलं. आता मगदुमाने कर्नाटकमध्ये काढले, म्हणजे आता त्यांच्याकडे ते 201 मुलं कन्नड आहेत, म्हणजे त्याचं गावही तिथं कर्नाटकमध्ये आहे.
होय.
त्यामुळे त्याला कर्नाटक ती बॉर्डरचे लोक आहेत, त्यांना मराठी येतं आणि कन्नडही येतं, जसं मगदूम सर बोलू शकतात तसं.
येतो, बरोबर.
तर ते आपली पुस्तकं जी आहेत ती पुस्तकाचं रूपांतर ते करू शकतील, म्हणजे आपला विचार तो त्या बाजूला परत हे डोक्यात ठेवून आपण पुढं वाटचाल करू. आता पुढचं.
महाराज यांच्या जन्माला काल 150 वर्ष पूर्ण झाले आणि खरं तर 150 वर्षे पूर्ण होणं ही महत्त्वाची घटना होती. मागच्या वर्षीपासूनच मग त्याचं सादरीकरण सुरू व्हायला हवं होतं, पण ते तेवढ्या मोठ्या प्रमाणावरती झालं नाही असं दिसतंय. पण निदान 150व्या जयंती दिवशी तरी थोडासा उठाव झाला आणि अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले होते. शाहू महाराज हे एक वेगळंच रसायन आहे आणि त्यांना विशेषतः वेदोक्त प्रकरणामध्ये जो त्रास झाला आणि मग त्यांच्या पुढं प्रश्न निर्माण झाला की एका राजाला सुद्धा जर इतकं उद्धटपणे वर्तन दिली जात असेल तर सामान्य माणसांची काय परिस्थिती असेल. आणि ह्या प्रश्नानं त्यांचं काळीज पिळवटून गेलं आणि ते विचार करू लागले आणि सामान्य माणसांचा मान कसा उंचावेल अशा दृष्टीने त्यांनी अनेक उपक्रम केलेले आहेत. त्यातल्या अंधश्रद्धा निर्मूलनाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा उपक्रम असा आहे की एक ज्योतिषी त्यांना भेटायला आले होते.
आणि मग महाराज कुठेतरी निघालेले, ते म्हणतात की आता मी निघालो आहे बाहेर, तुम्ही उद्या भेटा. आणि मग ते ठरतं दुसऱ्या दिवशी भेटायचं. तो ज्योतिषी कबूल करतो दुसऱ्या दिवशी भेटायचं. आणि तो ज्योतिषी गेला की महाराज त्यांचा फौजदार असतो म्हैसकर म्हणून, त्याला बोलावून सांगतात ह्यांना अटक करायची आणि उद्या काय भेटू द्यायचं नाही, नंतर घेऊन यायचं. मग त्याप्रमाणे त्या ज्योतिषाला अटक होते. आणि परत म्हणजे दुसऱ्या दिवशी काय भेट होत नाही, ते आतच टाकलेलं असतं ना. मग तिसऱ्या दिवशी तो फौजदार त्यांना घेऊन येतो. तो महाराजांना बघितलं की तो रडायला लागतो. महाराज म्हणे, माझा काहीही दोष नसताना तुमच्या फौजदारने मला अटक केली, तर मला न्याय मिळावा, त्या फौजदारावरती कारवाई व्हावी. मग महाराज विचारतात की तुम्ही कबूल केलं होतं काल भेटायचं, मग तुम्ही जेव्हा कबूल केलं तेव्हा आपल्याला अटक होणार आहे हे तुम्हाला कळलं नव्हतं का?
भविष्य भविष्य.
तुम्हाला जर एवढं ज्योतिष समजतं, भविष्य समजतं, तर आपण उद्या भेटू शकणार नाही, आपल्याला अटक होणार आहे हे तुम्हाला समजलं नव्हतं का?
तुमचं स्वतःचं भविष्य.
काय बोलणार, हेमडून जातो तो. आणि त्यातनं स्वच्छ होतं. महाराज म्हणतात तुम्हाला तुमचं स्वतःचं भविष्य समजत नाही आहे, काय तुम्ही दुनियेचं भविष्य काय सांगणार? लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये काही तथ्यांश नाही. हे आपण तेच सांगत असतो ना अंधश्रद्धा निर्मूलनाच्या माध्यमातून. त्याच्यानंतर त्याने असा एक प्रयोग केलेला, असंच बऱ्याचशा गोष्टी जाणणारा, मला समजतं असं म्हणणारा कोणतरी महाराजांना भेटला होता. मग त्याला काय खरंच कळतं का नाही हे बघण्यासाठी म्हणे त्याने अशा ताटामध्ये तांदूळ असे ढीग लावून ठेवलेले होते आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या पिशव्यांमध्ये काही रकमा ठेवलेल्या होत्या, त्यातली काही ताटं रिकामी ठेवलेली होती वगैरे वगैरे. आणि मग त्या माणसाला सांगितलेलं की ह्याच्यात आम्ही कुठं कुठं पैसे ठेवलेले आहेत, काही ताटं रिकामी आहेत, ह्यातलं तुम्हाला कुठलं पाहिजे असेल ते तुम्ही निवडायचं. आणि आमचं म्हणणं असं आहे की ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त रक्कम आहे ती तुम्ही निवडावी.
ते गमतीची गोष्ट म्हणे की त्या माणसाला ते काही निवडता आलं नाही आणि हा पब्लिक इव्हेंट होता, त्याच्यामधूनही महाराजांनी दाखवून दिलेलं की असं जे काही क्लेम करतात लोक की मला समजतं, मी ह्या गोष्टी जाणतो, त्याच्यामध्ये काय फारसा तथ्यांश नाही आहे. लोकांच्या मनामध्ये एक भावना असते की ह्या माणसाला काहीतरी समजतं आणि त्यामुळं त्यांनी खोटं नाटं जरी सांगितलं तरी लोक त्याच्यावरती विश्वास ठेवत असतात. ह्या दोन म्हणजे डायरेक्ट आपल्या अंधश्रद्धा निर्मूलनाशी संबंधित अशा प्रकारच्या ह्या गोष्टी. डॉक्टर दाभोळकर नेहमी म्हणत असायचे की जात हीच एक अंधश्रद्धा आहे. आणि मग ह्याच्यावरती मात्र शाहू महाराजांनी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने आघात केलेला आहे. आणि हा जो जातीभेद आहे तो कृत्रिम आहे, तो मानण्यामध्ये काही माणुसकी नाही, शहाणपण नाही, हे त्यांच्या वर्तनातून त्यांनी अनेक प्रसंगांमधून दाखवून दिलेला आहे. त्याच्यामधला एक महत्त्वाचा प्रसंग आहे की जे कंजारभाट म्हणून एक समाज आहे आणि ते म्हणे दारू काढूनच त्यांची उपजीविका चालत असायची, चोऱ्या करत असायचे वगैरे वगैरे. त्यांच्याबद्दलची तक्रार आल्यानंतर महाराज त्यांचं ऐकून घेतात. त्याच्यामधले काही माणसं सांगतात, मग आम्ही काम करणार, आम्ही जगणार कसं? महाराजांच्या लक्षात येतं की ह्यांना जगण्याचं काहीही साधन नाही आहे.
नाही.
ह्या समाजव्यवस्थेमध्ये त्यांच्या जगण्याची व्यवस्था नाही आहे, त्यामुळं त्यांना अशा प्रकारचा व्यवहार करायला लागतो.
नाही.
मग महाराज त्यांच्या दरबारातले जे काही जबाबदार मंडळी असतात त्यांच्याशी चर्चा करतात की ह्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था आपल्याला करायला पाहिजे, त्यांना आपण नोकरीत घेऊया. कोण आपल्या डिपार्टमेंटमध्ये त्या नोकरीत घ्यायला तयार आहे? कुणी तयार झालं नाही. मग शेवटी महाराज त्यांना आपले बॉडीगार्ड करतात. लक्षात आलं ना, दुसरा कुणीही इतर कामावर घ्यायला तयार नाही म्हटल्यावरती त्या माणसाला महाराज स्वतःचा बॉडीगार्ड म्हणून नेमतात.
बॉडी.
म्हणजे केवढा विश्वास त्या माणसावरती ठेवतात. त्याच्यानंतरचा प्रसंग आहे की तो प्रामाणिकपणे काम करतो का नाही हे बघण्यासाठी महाराजांनी एक परीक्षा घेतलेली असते. महाराजांचे भाऊ बापूसाहेब म्हणून घाटगे, हे महाराज दत्तक आलेले, घाटग्यांच्या घराण्यातनं भोसलेंकडं दत्तक आलेले. त्यांचं मूळचं घराणे हे कागलचे घाटगे. तर त्यांचा तो जो सक्का भाऊ होता तो त्यांना भेटायला येणार होता, ते महाराजांना माहीत होतं. मग हे बॉडीगार्ड जसे नेमले होते तसेच काही रखवालदार दारावरती वगैरे नेमलेले, आणि ते सोनतळी कॅम्पाच्या गेटवरती त्यांच्यातलाच एक माणूस नेमलेला दुकानदार भटांपैकी. त्याला महाराज सांगतात की मी कामात आहे, कुणालाही भेटायला पाठवायचं नाही म्हणून. बघा, सक्का भाऊ येणार आहे भेटायला आणि हे सांगतात की मी कामात आहे, कुणालाही भेटायला आत पाठवायचं नाही. मग महाराजांचा भाऊ आला तरी तो माणूस दारावरचा कुठं आत सोडायला तयार आहे, तो सोडत नाही. महाराजांचा हुकूम आहे म्हणे कुणालाही आत सोडायचं नाही म्हणून. ते बापूसाहेब महाराज सांगतात, आम्ही भाऊ आहे त्यांचा, मला भेटायचं आहे,
आज्ञा महाराज.
माझा काय हे नाही म्हणे, ते त्यांचा हुकूम आहे आत सोडायचं नाही आणि मी काय वाटेल ते झालं तरी
हां. आज
सोडणार नाही.
आत सोडणार नाही तुम्हाला वगैरे वगैरे. त्याच्यावरती फार खल झाल्यानंतर त्याच्याकडे जे शस्त्र असते, बंदूक का तलवार काहीतरी असते त्या रखवालदाराकडे, हां, ते बापूसाहेब महाराज जेव्हा फारच आग्रह धरतात तेव्हा म्हणतात, मग फार तरी हे तुमच्या हातात घ्या, माझा मुर्दा पाडा आणि मग आत जावा म्हणे, मी तसं काय आज हे करणार, तुम्हाला सोडू शकत नाही वगैरे वगैरे.
तलवार. हां. हां.
त्याच्यावरनं हा जो सामान्य माणसांच्या मधला जो चांगुलपणा आहे, प्रामाणिकपणा आहे आणि जी बांधिलकी आहे ही स्पष्ट होत असते. एका प्रसंगी त्यांची खडखडा म्हणायची अशी गाडी होती महाराजांची, आणि त्या गाडीमधनं ते नेहमी लोकांना भेटत असायचे, गावातनं फिरत असायचे. एक महिला शेण्या विकायसाठी मोठा हारा डोक्यावरती घेतलेला असतो आणि ती चालत निघालेली असते, आणि कुणीही पाहिलं तर जाणवल की ते ओझं जास्तच आहे, तसं त्या महिलेला बरंच कष्ट पडतंय. महाराज ते खडखडा तिच्या जवळ गेल्यावरती थांबवतात आणि तो जो काय हारा आहे तो त्या गाड्यामध्ये ओत म्हणतात. तिला त्या हाराची किंमत विचारतात, त्या शेण्याचं पैसे किती झाले म्हणून.
ती काहीतरी तेव्हा रक्कम सांगते, काहीतरी 2 रुपये सांगितले आपण समजू. आता महाराज 5 रुपये द्यायला तयार होतात, ती घ्यायला तयार होत नाही, ते 2च रुपये त्याचे हे आहेत म्हणे. तेव्हा महाराजांच्या बरोबर बसलेले जे अतिरथी महारथी असतात त्यांना ते विचारतात की आपल्यात तरी हिच्या एवढं प्रामाणिक कोण आहे का रे? अशा अनेक प्रसंग आणि हे ह्याच्यामधून ते सामान्य माणसांचा चांगुलपणा हे स्पष्ट करीत असतात. आणि आपल्या व्यवस्थेमध्ये जे सांगितले की उच्चवर्णीय जे आहेत ते तेवढे प्रामाणिक, ते यांच्याकडे तेवढी माणुसकी आहे, ही सामान्य माणसं ही अतिशय निकृष्ट दर्जाची आहेत. हा जो काही एक सार्वत्रिक समज होता त्या समजाला महाराजांनी अनेक वेगवेगळ्या प्रसंगांमधनं सुरुंग लावलेला आहे आणि त्यांनी दाखवून दिलेला आहे की ही सामान्य अशिक्षित कष्ट करणारी ही माणसंच अतिशय प्रामाणिक आहेत. आणि हे जे अतिरथी महारथी होते त्यांच्या मनामधला जे काही न्यूनगंड असेल तो घालवण्यासाठीही महाराजांनी अनेक गमतीशीर गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यामधला एक प्रसंग असा आहे की म्हणे महाराजांना असंच एक राऊंड नेहमी राऊंड घेत असायचे ते, आणि बहुधा सकाळी सकाळी घ्यायचं, म्हणजे लोक रस्त्यावरती असतात, भेटत असतात वगैरे वगैरे. त्याच्यामध्ये महाराज पहिल्यांदा निघतात, त्याच्यामध्ये अगदी सामान्य माणसं जी असतात त्यांना आपल्या गाडीत बसवून घेतात. आणि मग हे सरदार, वतनदार, इनामदार जे असतात त्यांच्या दारात जातात, त्यांना हाक मारतात, बसा गाडीमध्ये. आता जे अधिकृत जे सीट्स असतात, बैठक व्यवस्था असते, ती सामान्य माणसांनी भरून गेलेली असते. आणि ह्या सरदारांना, इनामदार, वतनदार वगैरे त्यांना बसायला गाडीमध्ये जागा असत नाही आणि त्यांचं धाडस होत नाही की यांना उठवून आम्हाला तिथं बसायला जागा द्या म्हणायचं. महाराजांचा स्वभाव माहिती असतो, त्यामुळं ही सगळी माणसं कुठं पायथ्यावरती उभा राहतात, आणखी कुठं लटकतात आणि ह्या सगळ्यांची मिरवणूक गावभर होते आणि लोकांच्या लक्षात येतं किंवा महाराज दाखवून देतात की इथं उच्च नीच, उच्च पदावरचा म्हणजे आणखी काहीतरी वेगळा वगैरे असला काही प्रकार नाही आहे. असं चांगल्या चांगल्या पदांवरती नेमतात आणि हे जे नवीन चांगल्या चांगल्या पदावरती नेमलेले आहेत त्यांना अगोदर त्यांनाच परत, म्हणजे मागच्या वर्षी जी गलती केली होती तीच वेगळी परत त्याच पंक्तीला पहिल्यांदा जेवायला देतात आणि परत इरिटेट झाल्यावरती हां हे वतनदार आहेत, हे वेगवेगळ्या पदांवरचे सन्माननीय माणसं आहेत, म्हणून त्यांना पहिल्या पंक्तीला दिलेलं आहे. ह्यांना कुणी केलं म्हणे, उच्च अधिकारी आणि चांगल्या उच्च पदांवरती कुणी नेमलं? मीच की म्हणे. काय? आणि मग म्हणतात तो काय अधिकार मला नाही का? अशा प्रकारे समाजामध्ये जो काही तुमचा भेदभाव होता तर अशा अनेक भेदभावांना त्यांनी सुरुंग लावलेला आहे. अस्पृश्यतेवरती त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे
ते चहाचा किस्सा सांगा, चहा प्यायला जायचे.
ते सांगतायत.
आघात केलेले आहेत. एक म्हणजे मला वाटतं कोल्हापूरहून जयसिंगपूरला वगैरे जाताना असं मध्ये असं आडरानामध्ये हे होतं, तेव्हा एवढे रस्ते वगैरे चांगले नव्हते ना. मग तिथून चालत बरीच मंडळी यायची. तर त्या ठिकाणी एक असं टपरीवजा थोडीशी सावली केलेली आणि ह्याचे मातीचे माठ वगैरे भरून ठेवायचं, तिथं माणसांना पाणी प्यायला वगैरे वगैरे. आणि एक दलितांमधला माणूस तिथं बसलेला असायचा, तो चिलीम वगैरे ओढत असायचा म्हणे. तेव्हा चिलीम ओढायचं प्रमाण बऱ्यापैकी होतं समाजामध्ये.
जास्त ते गजानन महाराज.
हां, मग लोक चालत चालत तिथवर आले की उन्हातान्हात दमलेले असायचे. मग त्या सावलीला थोडंसं ते थांबणार, मग तिथं ते पाणी त्या माणसानंच भरलेलं असायचं ना. तो भयानक प्रकार होता, ते शिवलेलं पाणी प्यायचं नाही वगैरे वगैरे. अशा परिस्थितीमध्ये तिथं आडरानामध्ये रस्त्यामध्ये म्हणजे दुसरा काय सोर्सच नाही पाण्याचा वगैरे. अशा ठिकाणी काय करणार, दुसरी सावली नाही. अशा ठिकाणी मग ती माणसं त्या सावलीला बसायची, त्या माणसाबरोबर काहीतरी गप्पा गोष्टी करायची. मग हा चिलीम ओढतोय म्हटल्यावरती मग ती आपण पण चिलीम ओढायची, त्या माणसानं तोंडात धरलेली चिलीम हे आपल्या तोंडात पण धरायची.
हे अस्पृश्यता निर्मूलनासाठी अशा प्रकारच्या अनेक युक्त्या शाहू महाराजांनी केलेल्या आहेत.
त्यांनी
त्यांनी भरलेलं ते पाणी तिथं ते प्यायचे. आणखी एक म्हणजे जगातला असा प्रसंग आहे की युद्धामध्ये म्हणे तुर्की लोकांनी आपल्या सैन्याला वेढा घातलेला होता आणि त्याच्यामध्ये बरेचसे मराठी सैनिक हे वेढ्यामध्ये अडकलेले होते आणि तिथला जो काही रसद होती ती संपत आलेली होती आणि वेळ अशी आलेली होती की घोडे मारून खायला लागणार होते. आणि मग तेव्हाची परिस्थिती की घोड्यांचं मांस वगैरे जर कुणी खाल्लं तर त्याला वाळीत टाकलं जायचं. मग ते लोक तयार नव्हते. मग सैनिकांनी न खाता काय मरायचे का? मग तिथल्या जो काय सैन्याचा प्रमुख होता ते महाराजांना, शाहू महाराजांना देतात आणि त्यांना विनंती करतात की तुम्ही काहीतरी ह्या सैनिकांशी बोला, ह्या परिस्थितीमध्ये त्यांचं जगणं, लढाई जिंकणं हे गरजेचं आहे. तेव्हा घोड्याचं मांस ते खाऊ शकतील असं काहीतरी त्यांचं मन बदलेल असं त्यांना चार शब्द सांगा. महाराज लिहितात की प्राप्त परिस्थितीमध्ये दुसरा काही इलाज नाही, ते खा, जगा आणि कोण तुम्हाला वाळीत टाकते ते मी पाहतो. आणि समजा तुमच्या नातेवाईकांनी वगैरे तुम्हाला वाळीत टाकलं तर तुम्ही माझ्याजवळ येऊन राहा. तुमच्या मुलाबाळांशी लग्न त्याचा जो काय प्रश्न आहे, तू नातेवाईकांशी जर लग्न व्यवहार झाला नाही तर मी माझ्या कुटुंबातल्या, माझ्या परिवारातल्या मुलामुलींशी लग्न लावून द्यायचे.
लग्न कर.
तुमच्या ह्या लग्नाकार्याची ह्याची सगळी जबाबदारी मी घेतो.
माझं.
अशा प्रकारचं अभिवचन शाहू महाराजांनी दिलेलं आहे. डॉक्टर बाबा आढावांनी शाहू महाराजांबद्दल लिहिलेलं आहे की, आणि त्या लेखाचं नावच आहे आडमाप ताकदीचा मायबाप राजा. जे तेव्हाची जी समाजव्यवस्था होती किंवा जी शिकवण होती, उच्च नीच, उच्च कशाला म्हणायचं, नीच कशाला म्हणायचं, हे सगळं त्यांनी व्यवस्था माणुसकीच्या दृष्टीनं उलटी केल्यासारखीच होती. आणि ती सुलटी करायचा प्रयत्न शाहू महाराजांनी आपल्या प्रयत्नानं न भीता अतिशय धडाडीनं आणि खंबीरपणे केल्याचे आपल्याला उदाहरणं दिसतात. असे अनेक अनेक प्रसंग आहेत. त्यांच्या अवस्था आणलेली आहे. ते स्वतः सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष वगैरे झालेले आहेत आणि त्यांच्या दरबारामधला एक प्रमुख माणूस म्हणजे भास्करराव जाधव म्हणून, ते सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष होते.
पण आपल्या सातारा जिल्ह्यातली होती बरं का.
ते कोकणातले होते माझ्या समजूतीने.
ते लठ्ठे सांगलीचे आहेत ना ते.
हां, ते तर त्या सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून आणि त्या विचाराचा प्रचार व्हावा म्हणून त्यांनी सत्यशोधक जलसे निर्माण करायला सांगितलेले आहेत. थोडे जे गायक वगैरे होते, भजन गाणारे वगैरे, त्यांना त्यांनी बोलावून तुम्ही जलसा काढा म्हणून सांगितलेलं आहे. आणि त्या जलशाच्या ह्याच्यामधून आपण जे धार्मिक उपक्रम करत असतो, वेगवेगळे विधी असतात, वेगवेगळे कार्यक्रम असतात, त्याच्यामधला फोलपणा हा स्पष्ट केला जायचा. त्याचा काय म्हणूया आपण ऑडिटच काढलं जायचं ना म्हणा. आणि ते कसं अर्थहीन आहे अशा प्रकारचं हे त्या नाटक टाईप असायचं ते जलसा, म्हणजे गाणं असायचं, वादप असायचं आणि त्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन केलं जात असायचं. आपल्या जिल्ह्यामध्ये असे अनेक जलसे होते. त्याच्यामध्ये काल्याचा एक जलसा होता. नंतर मला वाटतं ह्या बावधनमध्ये एक जलसा होता. आपल्या शिवथरमध्ये साबळ्यांचाच, त्यांना भटजीचं घर म्हणायचे म्हणे त्यांना, त्या घरातले हे BP Sable जे शिवाजी विद्यापीठाला हे होते कुलसचिव, आणि नंतर इतरत्र मला वाटते यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाला कुलगुरू झाले.
कुलसचिव. यशवंत चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू.
लक्षात घ्या, शिवथरसारख्या खेड्यातला एक मराठा समाजातला मुलगा कुलगुरू पदापर्यंत जातो. ही त्या काळामध्ये, आता वयस्कर आहेत आता ते, अजून आहे.
क्लासमेट्स आहेत ते आमचे, क्लासमेट माझ्या वर्गात होते.
हां, तर त्या काळामध्ये एवढा शिक्षणाचा प्रचार प्रसार हे त्या सत्यशोधक चळवळीचा तो परिणाम आहे. त्यांच्या घरामध्ये जलसा होता. आणखी 1918ला हे ज्योतिजीराव फाळके ह्याचे त्यांच्या सातार रोडचे ते भेटलेले शाहू महाराजांना, आणि त्यांनी शाहू महाराजांनी तेव्हा त्यांना जलसा काढायला सांगितलेला.
सातारा रोडचे.
त्यांनी जलसा काढला, सत्यशोधक समाजाचं प्रबोधन वगैरे केलं. त्या विचारांचा प्रभाव एवढा की त्या घरामधली मुलगी त्या काळामध्ये वकील झाली. त्या काळामध्ये विधवा झाल्यावरती ती परत दुसरं लग्न करते.
पुनर्विवाह.
तिचा मिस्टर हा मुख्यमंत्री होतो.
शालीनताई.
काय म्हणजे एवढी प्रतिष्ठा म्हणजे विधवेचं तोंडसुद्धा बघायचं नाही हे ज्या संस्कृतीमध्ये सांगितलं जातं, जे रुटीनचा भाग आहे, तिथं एवढा बदल होतो.
बदल.
हा त्या सत्यशोधक समाजाचे जे काही विचारसरणी आहे त्या विचारसरणीचा, त्या विचारांचा तो परिणाम आहे. आणि ही विचारसरणी फोफावायची हे शाहू महाराजांनी काम केलेलं आहे. देशाचे नेते होते हे तेव्हा त्यांनी सांगितले. आणि वाईट गोष्ट अशी आहे की ती माणगावला जी
परिषद.
21-22 परिषदे मार्च 1920ला जी परिषद झाली त्या परिषदेमध्ये बाबासाहेबांनी जाहीर केले की शाहू महाराजांची जयंती हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, तो सण म्हणून साजरा केला गेला पाहिजे. आजही आपण ते करू शकलेलो नाही.
करू शकलो नाही.